शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला कापूस पिकाची लागवड करायची आहे तर चांगल्या वाणाची लागवड करावी लागते, जे आपल्याला चांगलं असं उत्पादन मिळवून देऊ शकते. तर ते मग कोणते वाण आहे जे चांगले वाण आहे, चांगलं आपल्याला उत्पादन मिळवून देऊ शकते. तर मित्रांनो असेच एक चांगल्या वाणाची माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी सजेस्टिंग करणार आहेत. हे मित्रांनो आपण काही लागवड करणारे वाण आहे ते तर काही आजूबाजूच्या शेतकऱ्याचे वाण लागवड केले आहे, त्यांची माहिती घेऊन आपण या व्हिडिओवर चॅनलवर माहिती आपण सजेस्टिंग करत असतो. तर मित्रांनो असे चांगलं वाणाची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून सजेस्टिंग आपण करणार आहोत. तर मी नमस्कार, मी महेंद्र. तर मित्रांनो आपण जाणून घेऊया ते चांगले कोणते वाण आहे जे आपल्याला चांगले उत्पादन मिळवून देऊ शकते. तर ते मित्रांनो आहे ते तुलसी कंपनीचं कबड्डी. मित्रांनो हे तुलसी seeds कंपनीचं कबड्डी हे वाण एक चांगलं वाण आहे. चांगल्या मोठ्या बोंडाचं टपोरे आणि जवळजवळ बोंड लागणारं. मित्रांनो या वाणाचा कालावधी जे आहे ते 140 ते 50 दिवस असा कालावधी आहे याचा. रोगाप्रती सहनशील हे वाण आहे आणि आपल्याकडे सिंचनाची सोय असेल तर बागायतीसुद्धा आपण सुद्धा करू शकता. दिवाळीच्या नंतर 2 ते 3 वेळ पाणी देऊन आपण चांगलं असं उत्पादन या वाणाचं घेऊ शकता. रोगाप्रती चांगलं सहनशील असं वाण आहे. आणि मित्रांनो हे वाण वेचणीसाठी सुद्धा चांगलं सोपं वाण आहे. मोठे बोंड असल्यानं या वाणाचा कापूस फुटल्यानंतर चांगला फुलत असतो आणि वेचण्यासाठी सोपा असतो या कापूस. तर मित्रांनो हे चांगलं असं मार्केटमध्ये गाजलेलं वाण आहे. या वाणाची मित्रांनो एवढी मागणी आहे मार्केटमध्ये. काही विभागामध्ये हे वाण मिळूनसुद्धा राहिलेलं नाही. तर मित्रांनो आपल्या विभागात हे वाण मिळत असेल तर मित्रांनो या वाणाची आपण अवश्य लागवड करा अशी विनंती करतो मी.
तर मित्रांनो, हे असं चांगलं वाण आहे. तर मोठ्या बोंडाचं, टपोऱ्या बोंडाचं, जवळजवळ बोंडाचं, तुलसी seeds कंपनीचं कबड्डी. तर मित्रांनो, आपली हे अशी माहिती होती. आपल्याला आवडल्यास लाईक करा, कारण की असेच पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला मोटिवेशन मिळत असते. आणि मित्रांनो, पुढील व्हिडिओ आपण बघण्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा चांगली माहिती कळणार. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.